नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल.
सुमारे सात वर्षांनंतर पुन्हा भरली जिल्हा परिषद ठाकुरसाई शाळा. यावेळी पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना मोफत गणवेश आणि पाठ्यपुस्तक उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. गेली सात वर्ष पटसंख्येचे अभावी बंद झालेली जिल्हा परिषद शाळा ठाकुरसाई ग्रामस्थ, पालक आणि शालेय शिक्षण विभागाच्या पुढाकाराने ही शाळा सुरू झाल्याने ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले. यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील, शिक्षणाधिकारी प्राथमिक पुणे संजय नायकडे, आमदार सुनील शेळके यांच्या विशेष सहकार्य लाभले. यावेळी गटशिक्षण अधिकारी सुदाम वाळुंज, शिक्षण विस्तार अधिकारी संदीप काळे, केंद्र प्रमुख सुनंदा दहितुले, सरपंच नारायण बोडके, उपसरपंच अरविंद रोकडे, दत्तात्रय ठाकर, प्रकाश ठाकर, रामचंद्र ठाकर, राजू ठाकर, मदन ठाकर, अमोल कारके, विकास ठाकर, गणपत गाडे, ग्रामसेविका नंदा बाबर, संगीता कालेकर, दीपाली ठाकर, सपना ठाकर, कविता ठाकर, निशा ठाकर, राजेश राऊत, नितीन वाघमारे, नवनाथ आडकर आदींसह ग्रामस्थ, महिला, पालक, विद्यार्थी उपस्थित होते. सूत्रसंचालन रवी ठाकर तर आभार संजय ठाकर यांनी मानले. Maharashtra Live one साठी सचिन शिंदे, मावळ.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.